केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्यावरती हल्ला करण्यात आलेला होता. कार्यकर्त्यावरती हल्ला करणाऱ्या आरोपींची पोलिसांनी धिंड काढली. हल्ला करणारे आरोपी हे गजा मारण्याच्या टोळीमधील आहेत. गजा मारण्यासह टोळीला मकोका लावल्याची माहिती पोलीस आयुक्तांनी दिली. काही दिवसांपूर्वी पुण्यामधल्या कोथरूड परिसरामध्ये भेलकेनगर या भागामध्ये हा हल्ला करण्यात आलेला होता. या हल्ल्यामध्ये देवेंद्र जखमी झालेले होते आणि दरम्यान मुरलीधर मोहोळ यांनी स्वतः पुण्यामधील जोग यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केलेली होती.
मागच्या काही दिवसात अशा काही घटना घडल्या, पण मी तुम्हाला सांगेन की पोलीस सगळ्याच बाजून असं नसतं की पोलीस मागच्या काही दिवसापूर्वी आपण हे पाहिलं की पोर्शे कारमध्ये सुद्धा पोलिसांनी चांगलं काम केलं. पुण्यात अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त झाला. पोलीस काम करतात. फक्त काही गोष्टी ज्या मला असं वाटतं की पुण्याच्या कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातनं ज्या कमी असतील, ज्या त्रुटी असतील, त्या त्यांनी दूर केल्या पाहिजेत. मी त्यांना सूचना केल्यात पुणे पोलिसांना. मला असं वाटतं की त्यातनंच कारवाई होते. दिसतंय की ज्या शेवटी शहरातल्या नागरिकांना एक स्वतः या शहरात सुरक्षित वाटलं पाहिजे.